Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. बदलापूरच्या शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली होती. आता या प्रकरणात आरोपीकडून गुन्ह्याची कबुली देण्यात आल्याची माहिती मिळत आहे. विशेष तपास पथकाने बदलापूरच्या एका शाळेतील दोन बालिकांवरील लैंगिक अत्याचार प्रकरणाचा तपास पूर्ण केलाय. कल्याण येथील विशेष न्यायालयात आरोपपत्र दाखल केले असून वैद्यकीय तपासणीवेळी आरोपीकडून गुन्ह्याची कबुली देण्यात आली आहे. आरोपीने वैद्यकीय तपासणी दरम्यान डॉक्टरांसमोर गुन्ह्यातील सहभाग मान्य केला होता, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली. या प्रकरणात डॉक्टर, शाळा कर्मचारी, फॉरेन्सिक टीमसह वीस जणांची साक्ष घेण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे या प्रकरणात आरोपीला शिक्षेपर्यंत पोहोचवण्यास पोलिसांना मदत होणार आहे. या प्रकरणी पोलिसांनी डॉक्टरांचा आणि आरोपींचा जबाब नोंदवला आहे. कोर्टामध्ये हे स्टेटमेंट आता महत्त्वाचं ठरणार आहे.